नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
सर, आता राज्यामध्ये दररोज पाऊस चालू आहे.
हो.
आता बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न असे आहेत की पाऊस हे उघडेल का नाही उघडेल?
नाही, पावसाची जी परिस्थिती आहे ना, सरळ सरळ आता पावसाळाच लागल्या जमा आहे. पण हा पावसाळा उघडेल याच्यापेक्षा पाऊस विश्रांती कधी घेईल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या पुढील चार ते पाच दिवसामध्ये जो पावसाचा सध्या जो जोर चालू आहे यामध्ये बराचसा फरक पडणार आहे सव्वीस पासून, आणि सत्तावीस अठ्ठावीस काळामध्ये स्थानिक लेवलला देखील काही काही ठिकाणी पाऊस पडेल. आणि जूनचा जो पहिला आठवडा आहे, पहिल्या एकोणतीस ते तीस तारखेपासून मेच्या हा पाऊस उघडण्यामध्ये मदत होईल.
हम्म.
हा, सध्याचे चक्रीवादळ बनलेलं आहे. चक्रीवादळाने याचा ह्या सध्या बनत असलेला जो बाष्प आहे या बाष्पाच्या मध्ये बराचसा फरक पडणार आहे. म्हणजे दक्षिण महाराष्ट्रापासून पाऊस असं की सांगली सोलापूरपासून हा उघडत जाईल.
हम्म.
आणि जो प्रभाव आहे सध्या आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस सध्या चालू आहे, तर ही कंडिशनला बराचसा परिणाम म्हणजे कमी करण्यासाठी ही सव्वीस सत्तावीस तारीख पोषक ठरणार आहे.
हम्म.
हम्म.
आणि सर, आता म्हणजे मान्सून किती तारखेला आपल्या इथं प्रवेश करणार?
मान्सून आपल्याकडे जवळपास जूनच्या पहिल्या आठवड्यात कोणत्याही क्षणी महाराष्ट्र व्यापून टाकेल.
हम्म.
प्रवेश करणं आणि व्यापण्याच्या मध्ये दोन जवळपास पाच सहा दिवसाचा फरक पडत असतो. शेतकऱ्यांना सुद्धा या गोष्टी माहिती आहे.
हम्म.
केरळमध्ये या दोन तीन दिवसात कोणत्याही क्षणी धडकलीची बातमी कळेल. त्यानंतर कर्नाटक व्यापण्यासाठी पाच सहा दिवसाचा कालावधी घेईल. आपण शेतकऱ्यांना मागच्या महिन्यामध्ये आणि या महिन्यामध्ये सतत लाईव्हच्या माध्यमातून अकरा जूनची तारीख दिली की या तारखेला आपला महाराष्ट्र व्यापण्याची शक्यता दाट आहे.
हम्म.
तत्पूर्वी अवकाळी हा बरसत जाईल. आणि विशेष म्हणजे ह्या अवकाळीची पार्श्वभूमीवर ज्या पेरण्या चालू आहेत, ह्या पेरण्या ज्या ठिकाणी चांगलं पाणी झालंय, ज्या ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय, म्हणजे एखाद्या तरी पाण्याची विहिरीची पातळी वाढली, अशा शेतकऱ्यांना पेरणी करणं काही रिस्की नाहीये. पण फक्त मुसळधार पाणी झालंय आणि ते पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली नाही, अशा शेतकऱ्यांना मात्र ही रिस्की जाईल.
हम्म. हम्म.
आता आजच्या तारखेबद्दल जर सांगायचं म्हणलं, बावीस बावीस मे ची कंडिशन खूप खतरनाक आहे आजची सुद्धा, ज्यामध्ये नांदेड जिल्ह्याचा दक्षिणेकडील भाग, परभणीमध्ये दुपारच्या वेळेलाच कोणत्याही क्षणी सक्रिय होईल.
हम्म.
नांदेड दक्षिण भागामध्ये कोणत्याही क्षणी सक्रिय होईल. परभणी आहे, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा दिवसमाळपर्यंत कोणत्याही क्षणी, जालन्यामध्ये संध्याकाळपर्यंत माजलगाव पट्टे वगैरे जे भाग आहेत इथेही संध्याकाळपर्यंत किंवा संध्याकाळी मध्यरात्री कोणत्याही क्षणी सक्रिय होईल. बुलढाणा, खानदेश जे भाग त्यांनी काल घेतलेत, जे भाग सातत्याने घेत आहे त्या भागांना भाग बदलून किंवा तोच भाग घेऊन अशी कंडिशन सातत्याने चालणार आहे. प्रत्येक जिल्ह्याची काही वेगवेगळी फारशी आता कंडिशन नाही. पाऊस हा सर्वदूर सारखा बरसायला लागलाय आणि जी तीव्रता आहे मुसळधार त्या ती मुसळधार याच्यामध्ये कंपल्सरी आहे. अजून दोन चार दिवस अशा पद्धतीने हा पाऊस चालणार आहे. आणि आजही बावीस मेला संध्याकाळी काही ठिकाणी नांदेड सारख्या, लातूर सारख्या, परभणी सारख्या अशा ठिकाणी काही भागांना दुपारच्या वेळेला आत्ताच्या क्षणाला सुरू होईल.
हम्म.
हो, आत रात्री आमच्याकडे लय भरपूर झाला बघा पाऊस, असं ओढे नाले एक झाले.
हम्म. हम्म. जवळपास आता ऐंशी टक्के भाग त्यांनी व्यापला आहे, त्यामुळे आता राहिलेल्या वीस टक्के भागांना देखील तो अजून समाधानकारक नाहीये, तर त्या भागांना देखील ह्या दोन चार दिवसात होईल असा अंदाज आहे. कारण की थोडी व्याप्ती वाढलेली आहे, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के काही भागांमध्ये ऐंशी टक्के व्याप्तीचं चाललेलं आहे.
हम्म. आणि हे आता हे दोन तीन दिवसात काय विश्र- विश्रांती घेईन का नाही पाऊसवर?
हा, मग तेच सांगितलं की सव्वीस तारखेनंतर थोडा जोर ओसरणार आहे. विश्रांती आणि जोरमध्ये थोडा फरक आहे.
हम्म.
पाऊस शंभर टक्के एकदमच बंद नाही होणार याच्यामध्ये.
नाही होणार?
नाही.
बरं बरं, म्हणून आता बऱ्याच शेतकऱ्याचं काम राहिले तसेच राहिले तर.
चालेल चालेल, काय अडचण
हम्म. चालतंय सर, धन्यवाद तुम्ही शेतकऱ्याला अंदाज दिल्याबद्दल.
नक्कीच.
हो.